काही टिप्स, काही आजच्या या सिरियल बॅग. नमस्कार, मी तनया तुमच्या सगळ्यांचं परत एकदा स्वागत करते आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आजचा हा तिसरा पार्ट आहे हॅशटॅग लगीनघाईचा. हॅशटॅग लगीनघाई ही सिरीज आपण करत आहोत नवरोबा विशेष. चला तर मग जास्त उशीर न करता आजच्या या व्हिडिओला सुरुवात करूया. Let's get started. सगळ्या नवरोबांनी हजेरी लावा व्हिडिओला आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या. तर घरात मुलीचं लग्न ठरलं की मुलींची जी मेन गोष्ट आहे ती सुरू होते, ती म्हणजे शॉपिंग. चांगलं दिसतंय हे घेऊन ठेवूयात, ते चांगलं दिसतंय ते घेऊन ठेवूयात, असं करत करत मुलींची शॉपिंग ही जवळजवळ मला वाटतं एक महिना दीड महिना चालते आणि मुलांना मात्र शॉपिंग करायला वेळ भेटत नाही. नवरोबांनी लग्नासाठी काय शॉपिंग करायचं याकडे आपण सगळ्यात आधी वळूयात. तर पहिला मुद्दा आहे खरेदीचा. सगळ्यात पहिला मुद्दा आहे की एक बॅग घ्या तुम्ही चांगली दिसणारी, मुळात जी तुम्हाला पॅक करता येईल. आपल्या घरापासून ते व्हेन्यू पॉईंटला जाण्यापर्यंत तरी ॲटलिस्ट तुम्हाला बॅग लागणार आहे, जे तुमचं सामान आहे ते घेऊन जाण्यासाठी. त्याच्यानंतर आता तुम्ही काय खरेदी करायचंय तर सगळ्यात आधी 5 जोडी कपडे हे तुम्हाला घ्यावेच लागणार आहेत. तर हळदीसाठी एक पिवळा कुर्ता तुम्हाला लागेल, त्याच्यानंतर मेहंदीसाठी तुम्हाला एक हिरवा कुर्ता लागेल आणि त्याच्यानंतर तुमचा संगीतसाठी जो एक तो आउटफिट लागेल, जर तिथे तुम्ही जॅकेटवाले ड्रेस घालणार असाल किंवा रिसेप्शनसाठी किंवा संगीतसाठी जर ब्लेझर घ्यायचा विचार करत असाल तर तुम्ही आधी एक गोष्ट डोक्यात ठेवा की तो ब्लेझर तुम्ही लग्न झाल्यानंतर किती वेळेस वापरणार आहात. कारण एक 10-20 हजार रुपये त्याच्यामध्ये इन्व्हेस्ट करून जर त्याचा आउटपुट आपल्याला भेटणार नसेल किंवा आपण जर ते घालणार नसू तर ते घेण्याला काही अर्थ नाही आहे असं मला वाटतं. तर तुम्ही काय करा, याच्यापेक्षा घेण्यापेक्षा तुम्ही रेंट आउट करा, किरायाने घ्या. आजकाल तर नवऱ्यासुद्धा त्यांचे घागरे रेंटनी घेत आहेत, तर मग ब्लेझर तर आपण रेंटनी घेऊ शकतो. तुमचे पैसे वाचतील. I mean तुम्ही त्या दिवसासाठी उठून दिसणं, फोटोज निघणं आणि छान दिसणं महत्त्वाचं आहे. सो हे रेंटवरून आणून सुद्धा तुम्ही छान दिसणार आहात. एका दिवसापुरता तो ड्रेस तुमचाच असणार आहे ना. 3 आउटफिटचं तर झालंय, हळद, मेहंदी, संगीत आणि रिसेप्शनचं पण याच्यातच सॉर्ट होऊन जाईल. तुम्ही जॅकेटवाले जे ड्रेसेस असतात ना तर त्यातला एखादा तुम्ही इन्व्हेस्ट करू शकता, कारण त्याच्यावरती ना जॅकेट वेगळं येतं, कुर्ता वेगळा येतो, तर ते जॅकेट तुम्हाला नंतर तुमच्या दुसऱ्या कुर्त्यांवर पण स्टाईल करता येईल. चौथ्या आउटफिटसाठी म्हणजे ॲक्च्युअल लग्नाचा जो आउटफिट आहे तो, तर त्याच्यासाठी तुम्ही शेरवानी म्हणा किंवा एखादा खूप वर्कवाला हेवी कुर्ता जर तुम्ही घेणार असाल तर आता ठीक आहे, लग्न एकदाच होत असतं, त्याच्यामुळे लग्नासाठी विशेष शॉपिंग करावा अशी इच्छा प्रत्येकाचीच असते. जशी नवरीची असते तशीच नवरदेवांची सुद्धा असेल, यात काही शंका नाही आहे. त्याच्यामुळे तुम्हाला जर घ्यायचं असेल ना तर ड्रेस घेऊ शकता, नाही तर रेंट आउटचा ऑप्शन ना तुम्ही इथेही ठेवू शकता. जसा मुलींचा शालू हा घरच्या पूजांशिवाय बाहेर नाही वापरला जात दुसऱ्या कार्यक्रमांना, तसंच सेम आहे, तुमचेही कपडे फारसे बाहेर वापरले जाणार आहे. त्याच्यापेक्षा ना तुम्ही एक 4-5 छान शर्ट्समध्ये इन्व्हेस्टमेंट करा. शर्ट्समध्ये इन्व्हेस्टमेंट केल्याने काय होईल माहिती का, की लग्न लग्न आहे, जसं सकाळी तुम्ही जेव्हा मंडपात एंट्री घेताय, जेव्हा साखरपुडा किंवा काय ते देवाणघेवाणच्या गोष्टी असतात, आउटफिट देईपर्यंतचा तो तुमचा एक ड्रेस छान होऊ शकतो शर्टमुळे. आणि लग्न झाल्यानंतर सुद्धा बऱ्याच वेळेला आपल्याला दुसऱ्यांच्या घरी बोलवलेलं असतं किंवा तुम्हाला कुठे जायचं असेल किंवा लग्नाच्या आधी केळवणासाठी बोलवतात, तर तिथे तुम्हाला हे नवीन कपडे काम येतील. आता हे लग्नाचे आउटफिट्स सोडून हे कॅज्युअल वेअरचं मी सांगते. आणि एखाद दोन छानसं टी शर्ट ठेवा की नवीन नवरी घरात आली आणि आपल्याला जुने टी शर्ट्स I mean चांगलं नाही दिसत, सो चांगलं इम्प्रेशन पडण्यासाठी एखाद दोन नवीन छान टी शर्ट. तर आता सगळ्यात महत्त्वाची गोष्ट जी लागते म्हणजे कुणाच्या लक्षात येत नाही पण तिचा यूज खूप जास्त आहे. तर अशी महत्त्वाची गोष्ट कोणती आहे दुसऱ्या नंबरची, तर ती म्हणजे टोपी. एक टोपी छान कडक अशी थोडीशी डिझाईन असेल, थोडंसं लेस वर्क असेल, थोडीशी सगळ्यांपेक्षा वेगळी दिसणारी अशी टोपी तुमच्याकडे एक ठेवा. लग्न झाल्यानंतर सुद्धा जे काही ओवाळणीचे कार्यक्रम नंतर येतील तर तिथे तुम्हाला ती वापरता येईल. नंतर नंबर 3 आहे शूज. सो लग्नामध्ये कॉमन असा काय म्हणता येईल एक प्रथा आहे बूट चोरण्याची. नवरीकडचे तुमचा बूट चोरणारच आहेत हे तुम्ही लक्षात घ्या आणि त्याच्यामुळे 2 जोडी फुटवेअर तुमच्यासोबत. तर प्रत्येक वेळी तुम्ही फॉर्मल वेअरच कराल असं काही नाही ना. I mean प्रत्येक वेळेस किती उन्हाळा आहे, बुटात किती वेळ पाय ठेवणार, घाम येतो, त्याच्यामुळे सँडल एक राहू द्या. जर खूप लांबचा प्रवास असेल तर प्रवासात सँडल घाला. चौथी गोष्ट आहे की 1 डझन रुमाल तुम्हाला घ्यायचे आहेत. नवीन कपड्याच्या फ्रेश जोडीमध्ये तुम्ही एक एक रुमाल त्याच्या खिशामध्ये टाका, म्हणजे तुम्हाला वापरलाच रुमाल परत रुमाल कुठे गेला, इकडे शोध तिकडे शोध, ही शोधाशोधीची ना झंझटच नको आहे लग्नाच्या कार्यक्रमात. एखादा रुमाल हरवला हरवला, पण घेतानाच तुम्ही 1 डझन रुमाल घ्या. लग्नाच्या आधीच्या कार्यक्रमांपासून ते लग्नाच्या नंतरच्या कार्यक्रमांपर्यंत व्यवस्थित पुरतील. लग्नाच्या एवढ्या घाई गडबडीमध्ये रुमाल धुण्यासाठी कुणालाही वेळ नाहीये. मुंडावळ्या किंवा तुमचे जे मळवटाच्या टिकल्या येतात आजकाल, किंवा तुमची मेन आउटफिटवरची जर टिकली असेल नवरदेवाची, तर ती ना मोस्टली करवल्यांच्या पर्समध्ये असते. तर करवल्यांच्या पर्समध्ये हे बघा एक गोष्ट नाहीये, त्याच्यामुळे ती वेळेवर पटकन सापडेलच याची काही गॅरंटी नाहीये. त्याच्यामुळे करवल्यांच्या पर्सला अजून भार देण्यापेक्षा या सगळ्या गोष्टी नवरदेवाच्या बॅगमध्ये असल्या की त्या हँडी जातील, पटकन सापडतील. नवरदेव आहात म्हणजे तुम्ही एखादा स्प्रे परफ्यूम कॅरी करालच. नवरीच्या मेकअपसाठी हजारो रुपये खर्च करून पार्लरवाली आलेली आहे, ब्युटिशियन आलेली आहे, तुमच्या मेकअपचं काय? तुम्ही पूर्णपणे करवल्यांवर डिपेंड आहात, मला माहिती आहे. करवल्या जे लावून देतील ते तुम्ही चुपचाप लावून घेणार आहात. तर एक कॉम्पॅक्ट पावडर सेपरेटली नवरदेवासाठी ठेवा. करवल्याचा व्हिडिओ बघत असतील ना तर तुम्ही काय करा, तुमच्या समोर भावाचं लग्न असेल, काकाचं लग्न असेल, मामाचं लग्न असेल, कुणाचं जे कुणाचं लग्न असेल ना, एक सेपरेट कॉम्पॅक्ट पावडर घ्या आणि ती नवरदेवासाठी ठेवा आणि ती नवरदेवाच्याच बॅगमध्ये ठेवा, म्हणजे ती ऐन वेळेला तुम्हाला पटकन सापडेल. लग्नाच्या दिवशी जेव्हा तुम्ही घरातून निघताय तेव्हा सोबत ठेवण्याची गोष्ट म्हणजे कॅश. जितक्या मंदिरांना तुम्ही व्हिजिट करणार आहात तितक्या मंदिरांमध्ये तुम्ही काही ना काहीतरी ठेवणार, तर त्याच्यानुसार विचार करून आधीच कॅश जवळ ठेवा. त्याच्यानंतर बूट चोरल्यानंतर त्यांनाही काही द्यावं लागेल ना करवल्यांना त्यांच्या तिकडच्या, सो त्याची तयारी स्वतः करून ठेवा. तुमचा मान तिथे वाढवायचा असेल तर तुम्ही तुमच्या खिशातून पैसे दिले पाहिजेत. ती तारेवरच्या कसरतीची शर्यत आता सुरू होणार आहे. त्याच्यासाठी तुम्हाला ऑल the very best. निश्चितच तुम्हाला हे पॉईंट उपयोगी ठरतील याची मला खात्री आहे. हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा व्हिडिओला तुमच्या मित्रांसोबत, ज्यांचं कोणाचं लग्न ठरलं असेल त्यांच्यासोबत हा व्हिडिओ शेअर करा, कारण या महत्त्वाच्या गोष्टी त्यांच्यापर्यंत पोहोचू द्या. सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा आणि अशाच एका व्हिडिओसोबत भेटणारच आहोत लवकरच. तोपर्यंत नमस्कार.